शिरूर तालुक्यातील गाव, ते। गाव अशी ओळख असणाऱ्या पिंपळे खालसा या गावामध्ये सन तब्बल चोपन्न वर्षांनंतर पुन्हा एकदा पिंपळे खालसा गावातील ग्रामस्थ आणि नातेवाईकांच्या उपस्थितीमध्ये वर्ग भरला त्या काळचे त्यांचे शिक्षक श्री नरसिंगराव नारायणराव पलांडे गुरुजी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या निमित्ताने या सर्व माजी विद्यार्थ्यांचे नातेवाईक आणि पिंपळे खालसा गावातील सर्व संस्थांचे आजी माजी पदाधिकारी ग्रामस्थ आणि महिला मंडळी बहुसंख्येने उपस्थित होते प्रतिनिधी रिजवान बागवान शिरूर नमस्कार मी पत्रकार रिजवान बागवान आणि लोक लोकनायकूर बोलत आहे आज पुणे जिल्ह्यातील पुण्यभूमी असलेल्या शिरूर तालुक्यातील पिंपळे खालसा या गावमध्ये आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आज या पिंपळे खालसा या पुण्यनगरी असलेल्या गावामध्ये सन एकोणीसशे एकोणसत्तर आणि सत्तरचे जे सातवीतील जे, जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी आज या गावामध्ये एकत्रितपणे या ठिकाणी जमलेले आहेत आणि जवळजवळ चोपन्न वर्षांनी परत एकदा या माझी विद्यार्थ्यांनी या पुण्यभूमी असलेल्या पिंपळ्या खालसा नगरीमध्ये हा वर्ग भरवलेला आहे तर या विद्यार्थ्यांचे जे मार्गदर्शक गुरुवर्य होते सन्माननीय पलांडे साहेब मी आपल्यास विनंती करतो की आजचा हा मेळावा या ठिकाणी संपन्न झाला आपण या ठिकाणी काय करू शकतो हा मेळावा सातीच्या वर्गाचा झाला अख्ख्या महाराष्ट्रात कोणाचाही सातीच्या वर्गाचा झालेला नाही अशी माझी समज आहे आणि ह्या गावाचं भूषण असं आहे की ह्या गावाने तो साजरा केला विद्यार्थ्यांनी साजरा केला आणि बऱ्याच वर्षांनी चौपन्न वर्षांनी हा मेळावा परत भरविला धन्यवाद त्या विद्यार्थ्यांचे सर की आपण या विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थानं घडवलं बाबा बा बाबासाहेबांनी त्यावेळेस सांगितलं होतं की शिक्षण हे वाघिनीचं दूध आहे आणि जे तो शिक्षण घेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही खरंच तुम्ही प्रामाणिकपणे या शाळेमध्ये काम केलं विद्यार्थी घडवले आणि किती विद्यार्थी आतापर्यंत शासकीय अधिकारी किंवा कुठल्या शिवेमध्ये आज कार्यरत झालेल्या तुमच्या माहितीनुसार हां भरपूर विद्यार्थी चांगल्या मार्काने पास झाले हुशार होऊन गेले चांगल्या त्यांच्या जीवनात त्याचा फायदा झालेला आहे आणि ते त्यांच्या जीवनात यशस्वी झालेले आहे व्यवस्थित ते आज प्रपंचाला चांगले सामोरं गेलेले आहेत प्रपंच त्यांचा भरभराटीचा झालेला आहे हेच मला माझं म्हणून समजलं आणि काही विद्यार्थी माझ्या सोबत आहेत याच गावचे माझे विद्यार्थी सन्माननीय सुरशे भाऊ माझ्यासोबत आहेत काय वाटते आजचा स्नेह सेम जो मेळावा या पिंपळ खालसा नगरीमध्ये जो संपन्न झाला तुमची काय प्रतिक्रिया नाही या मेळाव्याबद्दल या मेळाव्याबद्दल सर्व ग्रामस्थ आणि सर्व नातेवाईक या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल मनाला जास्त आनंद झाला आणि आम्ही एकोणीसशे एकोणसत्तर सत्तरचे विद्यार्थी आहोत आणि चोपन्न वर्षांनी हा कार्यक्रम घडवलेला आहे आणि सर्व विद्यार्थी आणि आमचे गुरुवर्य फुरजी या ठिकाणी आहेत नाही तर आत्तापर्यंत कोणताही शिक्षक नव्हते परंतु आमचं दैव चांगलं म्हणून सम आमचे गुरुजी या ठिकाणी आम्हाला लाभले आणि या कार्यक्रमालाही ते लाभलेले आहे याबद्दल मी त्यांना पूर्ण धन्यवाद देतो चोपन्न वर्षांनी हा वर्ग आज भरतो चोपन्न वर्षांनी हा वर्ग आज भरतो त्यावेळेस सातवीतलं तुमचा वर्ग काय तुम्ही त्यावेळेस खेळ लहानपणी खेळत होता हे काय तुम्ही सांगा लहानपणी आम्ही खो खो चिरगुडी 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 आता असणाऱ्या मुली मुलीसुद्धा चिरगुडी खेळायचं म्हटलं की वाकायच्या पण मुलगा जर मोठा असेल तर त्या पटकन खाली बसायचं की पुढचा विद्यार्थी खाली पाडायचा अशा पद्धतीने आमच्या विद्यार्थिनी होते याचबरोबर काही माझी विद्यार्थिनी आहेत महिला तर आपल्याला काय वाटते जुन्या आठवणी जर आज या ठिकाणी जागा केला तर लहानपणीची आठवण ते तुम्ही आजही विसरू शकत नाही त्याबद्दल तुमचा या स्नेह निमित्त काय म्हणणार काही माझी विद्यार्थी सुद्धा आपल्यासोबत या चॅनलशी जुळणार आहेत बोल काय वाटतं आज कसा आनंद तुम्ही असा आनंद या ठिकाणी साजरा करता आहात असा आहे आणि त्याला त्याचं संपूर्ण श्रेय मारुतराव सुरशे यांना काय बोलतं काय वाटतं कसं वाटतं आज तुम्हाला हा स्नेह मिलाव निमित्त त्यावेळेस बसायला वर्ग नव्हते आता सगळ्या सुविधा बी आहेत वर्गही बी आहेत मुलांना कपडे भरपूर आहेत त्यावेळेस आम्हाला एकच पॅन्ट आणि एकच शर्ट असायचा शिकलो आणि आता चांगल्या मार्गाला लागलो अजून काही विद्यार्थी माझ्यासोबत आहेत कसं आजचा आजचा जो आचा एक, ने ने जो वर्ग या ठिकाणी भरलेला आहे त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे आज जो वर्ग चोपन्न वर्षांनी भरला अतिशय आनंद झाला आम्हाला पूर्वी तर काहीच नव्हतं एकोणीसशे एकोणसत्तर सत्तर साली जो आम्ही बत्तीवर अभ्यास केलेला आहे बत्तीवर लाईट नव्हती त्यावेळी तरी आता परिश्रमाने आम्ही पुढे गेलो काय वाटते मामा तुम्हाला आजच्या का या कार्यक्रमा एकोणसत्तर सत्तरचा का माझी मेळा म्हणजे आजच्या दृष्टीने हा आजी आजोबाचा मेळावा वाटतो मामा तुमची काय प्रतिक्रिया का असणार आजच्या का कार्यक्रमाबद्दल एकोणसत्तर सत्तर आमची तुळशी होती त्यापैकी चार लाई म्हणजे आणि आम्ही वीस वीसची पण आज आहे आणि आम्ही सर्व विद्यार्थ्यांनी एकाच घरातली मुलं सर्व मुलं एकाच घरातली एकाच घरात जायची घरी जेवण जेवण करायचं आणि त्यानंतर एवढंच करून आम्ही आमची मुलं शिकली आणि आता मुलांची मुलं असं आमच्या गावामध्ये जवळजवळ एकोणतीस तीस मोठे आय पी एस त्या ठिकाणी कलेक्टर असे जवळजवळ एकोणतीस मोठमोठे अधिकारी आहेत हे आम्ही म्हणलो की आपण थोडं पण आपली मुलं अजून चांगली शिकवा ती शिकली आणि आमच्यावरची भूषण आम्हाला एवढं वाटतं की आमची मुलं विद्यार्थी अधिकारी आहेत तुमचा आजचा क्षण आहे काय तुमच्यावरचे जे मला हास्य दिसतं त्याबद्दल तुम्ही काय म्हणू शकता आजचा क्षण आमच्यासाठी खूप महत्वाचं आहे कारण चोपन आम्ही एकत्र येतो माझी गट शिक्षण अधिकारी म्हणून त्यांनी या जिल्ह्यामध्ये घोरा सांभाळली अशी असेच या कार्यक्रमानिमित्त तुम्ही आज या ठिकाणी स्नेह मेळाव्याला उपस्थित राहिला आपली काय भूमिका आणि काय प्रतिक्रिया या कार्यक्रमामध्ये याबद्दल आपण देखा या कार्यक्रमानिमित्त का आम्हाला साथीला शिकवणारे आमचे शिक्षक पनदेवजी हे आम्हाला पावले वळून लाभले त्याबद्दल त्यांना धन्यवाद या गावानं या गावाची ओळख की पहिल्यानं ನಮಸ್ಕಾರ ಜೆ ಎಸ್ ನೂಜ ಚ್ಯಾನೆಲ್ ಲೈಕ್ ಕರ ಸಬ್ಸ್ಕ್ರಾಬ ಕರ ವೆಲ ಆಯ್ಕ ದಾಬೈಲ ವಿಸರೂ ನಾ